नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आत्ता आपण आहोत जाधववाडीमध्ये प्रथमेश कोदे यांच्या गावी. जोरात पाऊस आलाय, तर आम्ही थोडा वेळ थांबलोय आणि यानंतर आपण चाललोय एका ठिकाणी, तर एक हिडन प्लेस आहे, तर त्या ठिकाणी चाललोय. आणि ही जास्त जास्त कोणाला माहीत नाही, मोजक्याच लोकांना माहिती आहे. तर आता आपण त्या ठिकाणी चाललोय आणि आपल्याला घेऊन जायचं आहे इकडे प्रथमेश कोदे आणि राम सनगले, त्यासोबत आपल्या विनोद सुद्धा आम्ही चौघजण चाललोय. आणि पावसाने हजेरी लावले, सकाळपासून एकूणच पाऊस नव्हता. अरे खरं खरं विनय, तर पोच भारी आहे तुझी. तर मित्रांनो, आता आपण इथून चाललोय. अरे सिगरेट असतं रे, सिगरेट नाही.
कुठे जाते कुठं?
काय मग बरं आहे ना? <laughs>
बस
हिडन प्लेसला चाललोय, हिडन प्लेसला.
तुम्ही कधी
आता रेनकोट कुठे चालतच काय चालव?
चालतच काय
आम्ही गप्पा होती मारतो वाडी. कुठं बसू, कुठं बसू म्हणतोय आता, मागं पुढं मागं पुढं कधी बघतोय, पाठी पुढं पाठी पुढं.
बरोबर तिकडून जायला पाहिजे होतं रे.
किती मिनिटं लागतील आता इथून जायला?
कुठं तिकडनं चल मग, कुठं तो.
सुताडवा ना.
हा मग चल.
किती मिनिटं लागतील जायला?
नाही, सरळ रोडनी जाऊ.
विल्यावर किती आता
विल्यावर ना जवळच आहे रे. हा रोड कसा आहे इकडून आता इथं आहे बस स्टँडला जायला.
तिकडे त्याची गाडी पलत नाही. हे भिजायला कुठे गेलेलो?
ह्या का माझ्याजवळ दिलाय पण आम्ही
आता एवढा
हा
हा मध्ये काय दिलाय, हा मध्ये काय दिलाय?
काय काय
हे पिशवी पिशवी माझ्याकडे देऊन ठेवले
कोणी
तुम्ही? अरे पण मी सांगते, तुम्ही आता एवढं भिजलो कुठं?
अरे पाऊस असला बेकार.
आता आता
तो कुठं होतो?
आम्ही नेमकं त्याला पाऊस गेला नाही, आपण निघालो. म्हटलं पाऊस जायच होता, जोरात आला एकदम आणि आम्ही निघालो.
वा, असं कलाकार आमच्याकडे हुशार म्हटलं काय बोलायचं आता.
म्हटलं जाणार ना, आम्ही घेतलं आणि निघालो, बाहेर आलो, भिजलो झाला.
सप्लाय तर मित्रांनो, हा आहे पुणे हायवे आहे आणि या पुणे हायवेवरून चाललोय.
काय बरोबर आहे, चल. ताम्हिणी मार्गी जायचं आपल्याला.
कुठला कुठला?
ताम्हिणी घाट.
ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाट. आणि इथून किती ते डिस्टन्स किती आहे तरी पण अंदाजे?
15 किलोमीटर.
<laughs> किती? 100. <laughs> मग
60 गेलं पाहिजे बघ.
पुणे 100च आहे.
पुणे नाही रे,
मग काय इथं इथं किती आहे बघ. ते 100 102.
गीताबाग सुसाट आहे हायवे हो.
आल्या काय पण बोल नको, युट्यूबला टाकेल.
<laughs> तर रिटर्न मित्रांनो आम्ही
स्टॉप घेतलाय कशासाठी सांगून त्याला.
रेनकोट रेनकोट रेनकोट
रेनकोट पावसाला आहे, ताप भरलाय बाबा
<laughs> कधी कधी मगाशी तर चांगला बोलत होता गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. मित्रांनो हा पा काय तरी मित्रांनो हे पा.
खाली काय?
चल चल गाडीवर चल. थांब ते ना टाकली.
अरे अरे ह्यानं माझ्या वॉच ठेवल्यानंतर चालू आहे ना, चालू वॉच कशा ठेवले खिशामध्ये?
कुठं आहे?
52 आहे बघ, किती वाजले?
कुठं ठेवलाय?
52 ठेवला नाही, 12:20 झालेत.
चलो चलो.
आणि आता आपण आहोत
मग काय टाइमपास केला, काय करत होतो घरी ना?
पुणे हायवेवरती आणि अजून आमचे मित्रांनो दोन पुण्यामधून आम्हाला जॉईन होत आहेत आणि ते अचानक भयानक भयानक त्यांचा प्लॅन झालाय.
जराशी थांबलो 5-10 मिनिट.
तर मित्रांनो तुम्हाला समोर दिसत असेल <clears throat> तो ताम्हिणी घाट आहे इकडे आणि धुकं पण लागलाय बऱ्यापैकी, खतरनाक दिसतंय ना. waterfall बघ ना किती छोटे छोटे आहेत.
वडे आहेत ते लांबून छोटे दिसतात, मोठे मोठे आहेत वर.
आता हे कंटेनर जातात ते समजा.
वो क्या बोलेंगे अभी?
आणि मित्रांनो ह्या तुम्ही रस्त्यानं जर गाड्या चालवत असाल तर जपून चालवा, कारण बऱ्याच ठिकाणी
वाऱ्यावर सोडलेले आहे.
जनावर आहेत आपली, <laughs> गाई वगैरे बैल वगैरे बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी. आम्ही पण एका ठिकाणी नशिबाने म्हणतात ना, प्रथमेश कोदे यांनी बाईक जरा पटकन थांबवली म्हणून, आणि ते पण टणाला मोठे मोठे कंटेनर सुद्धा येत आहेत. हे काय premium township in Konkan welcome gold.
आतमध्ये चाललो आता.
विलामधून.
विला विला विले विले.
विला. विले.
विले पार्ले माहिती आहे ना?
हा.
आता कुठं जाते आपण?
कुठे चाललोय?
रिटर्न.
रिटर्न. तर एक हिडन प्लेस आहे, म्हणजे मोस्टली लोकांना माहिती नाही आहे.
माहिती नाही, जाम झाला माहिती आहे, फेमस आहे इंस्टावर.
हा, आणि असं लोकेशन कोणाला माहिती नाही ना.
तो पाठवतो व्हिडिओ त्याला. लोकेशन माहित नाही.
हा, पुण्याला जाणारा जो हायवे आहे तर तिकडून विलावरून आतमध्ये फाटा फुटतो, त्या फाट्यावरून आतमध्ये आलात.
बघ.
आमचा ड्रायव्हर जरा मला छत्रपती दिसतोय जरा. बघ बघ तिच्या बन बघ.
तिकडनंच लोक आले.
तर इथं या ठिकाणी आजी भांगलतात वगैरे.
त्यांना यायचं होतं म्हणजे सकाळी आलं असतं तर घेऊन नसतं गेलो त्यांना. कुणाला? ते दोघं येत आहेत ते.
अरे त्यांचा अचानक भयानक प्लॅन. आता ते पुण्यावरून येतात म्हटल्यानंतर अचानक भयानक प्लॅन होतात, काय बोलायचं आता. अरे आणि तर मित्रांनो आम्ही हे बघा इकडे बघा, ताम्हिणी घाट बघा.
अरे कॉलेज बघ माझा.
काय आलं नाही परीक्षेला?
हा? परीक्षा रिझल्ट नाही अजून.
<laughs> हा
बेडगाव बघ, हे बेडगाव दाखवूया ना. हे बेडगाव मध्ये जायचं आपलं.
इकडे जायचं आहे. नाही नाही इकडे, हा इकडे वरती समोर. आणि ताम्हिणी घाट समोर दिसतोय ना, खूप छान, म्हणजे एकदम सुंदर दिसतोय बघा या पावसाळ्यामध्ये.
आहेत काय भेटेल काय दाखला नाही मला?
दाखला नाही नेलास अजून?
नाही न्यावा. कोण पाहिजे मस्त सीन वाटतं.
कोणी थांबवलं एक मिनिट, गाडी थांबव. हा.
तिथं पुढं थांब, पुढं मस्त स्पॉट चांगले असतील तिथे.
तर मित्रांनो या ठिकाणी आपण एक लाईफ जॅकेट घेतोय आणि याची कॉस्ट काय पर पर्सन?
जा तिथे जास्त सांग जरा 3 पर्यंत वगैरे.
चार घे, चार नको तीनच घे.
तीनच येते.
चार आहे.
चार आहे. असा अन्नाडे खिलाडी आहे ना
हे दोन कुठे घेतले? तीन घेतलेस ना पण
ते. तर <laughs>
काय? हो केला केला.
हा,
हो हो.
तर मित्रांनो तुम्ही लोकल असाल तर पर पर्सन 100 आणि जर बाहेरून येत असेल तर 300 रुपये.
घ्या आणि चाला नाही इथून. तुझं
आमचा नियोजनाचा बादशाह काय करतो काय माहिती इकडे.
तुझ्या गुफेतनं खालनं येतो माणूस.
तर मित्रांनो ह्या सूचना तुम्ही वाचा. याच ठिकाणी आपण चाललोय आणि आमचा नियोजनाचा बादशाह थोडा लयच बिझी असतो आमचा. तर इथून आम्ही इकडे आलोय आणि आता इथून पुढे जायचं आहे आणि त्या ठिकाणी तिकडे
हे आता तर निघालेत पुण्यातून.
निघालेत ना आपण, जातोय मग 2-3 तास.
आम्ही एका धबधब्यावरती आलो इथं.
त्यांना त्यांना सांग ताम्हिणी घाट फिरून या.
<laughs>
हा,
त्यांना सांग ताम्हिणी घाट फिरून या.
जेवणाचं हॉटेल भाग्यश्री.
त्यांना सांग ताम्हिणी घाट फिरून या.
हॉटेल भाग्यश्री पोरं फुल मजा करतात ते.
त्यांना सांग ताम्हिणी घाट फिरून या.
हो हो रामा हो,
हा, इथूनच इथून या तो.
थांबा म्हणजे किती टाइम.
हा, आम्ही आत्ताच पोचलो धबधब्यावर इकडं.
आणि हा पायी प्रवास करत आम्ही चाललोय.
हा.
हा,
हा.
किती मिनिटं चालायचं आहे? अरे बाबा 32. अरे मला होता का काय? रिटर्न मित्रांनो पुन्हा एक वाहल लागते, त्या वाहलातनं आम्ही आता पुढे क्रॉस झालोय. <laughs> गौंडात ना, गौंडात ना. तर हे बघा, हे व्हल बिल काय आहे ना ते इकडे आहे हे बघा. आणि पर्यटकांची तुम्ही गर्दी पाहू शकता. हे व्हल हिडन प्लेस आहे आणि इथे काळजी पूर्ण बाळगली जाते, कारण तुम्हाला या ठिकाणी लाईफ जॅकेट प्रोव्हाइड केली जातात आणि ते कंपल्सरी आहे, कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी.
हिडन प्लेस
खतरनाक
पडशी तिच्यावर ना हिरो गिरा करशील चप्पल घालून आलाय.
खतरनाक. दात जातील दात.
जय
मित्रांनो, या ठिकाणी आपण बसलोय आणि बराच
वॉशरूमची सोय आतमध्येच आहे, व्हिडिओ मध्ये सांगून ठेव. आतमध्ये वॉशरूम बांधलेलं
तर मित्रांनो या ठिकाणी बसलोय निवांत, पाठीमागे दगड आणि या ठिकाणी बसून मनसोक्त आनंद घेतोय. बरेच असे पर्यटक या ठिकाणी आनंद लुटतायत. आणि हे बघा, हे दादा आहेत ना, तर हे इथले लोकल आहेत आणि स्थानिक आहेत, तर गाईड करतात. ठिकठिकाणी स्थानिक लोक आहेत आणि त्यामुळे काही घाबरण्याचे कारण नाही आणि ते तुमची काळजी घेतात, म्हणजे प्रामाणिकपणे खूप काळजी घेतात. आणि एक कलाकार बघा, बेडूक कलाकार इथे बसला, बेडूक.
आणि लवकर जा.
अहो आमचा काय बुटग्या.
<laughs>
अहो
हे भादरा का जातात, भादर भादोर बेडूक.
हे गाणं कॅच.
अरे हे कुठली?
ती छोटी खतरनाक आहे रे. मी मारू काय हे मोबाईल घेऊन?
<laughs> हो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही रस्सी बांधले आणि या तुम्ही रस्सीच्या साहाय्याने वरती चढू शकता.
तुम्ही किती आले आता?
आणि प्लस तिकडे टोटल 3 रस्ते आहेत, जेणेकरून
झाला एक तास, एक तास झाला. तुमच्या आधी आलो अर्धा.
अरे आम्ही कितीला आलोय?
ते
मला इथं आलोय 11ला आलोय.
कोणताही पर्यटक म्हणजे वाहून वगैरे जाऊ नये.
आम्ही असं चालत गेलो.
आणि इथे बघा, इथले स्थानिक रहिवासी आहेत,
12ला घरी होतो जाधवडीत. 12ला.
आम्ही 11ला इथं होतो, खाली गेलो डोंगरावर.
ते चप्पल वगैरे तिकडे बाहेरच काढायला सांगतात आणि प्रॉपर काळजी घेतात. हा, एका ठिकाणी इथले
त्यांना भलते
हो काय,
स्थानिक रहिवासी उभे असतात.
मग लवकर आले तुम्ही, आमच्या आधी आले.
भले तुमच्याकडून ते चार्जेस वगैरे घेतात, परंतु पूर्ण या ठिकाणी पूर्णपणे काळजी या ठिकाणी घेतली जाते आणि तुम्हाला लाईफ जॅकेट प्रोव्हाइड केले जातात.
अरे अरे पाणी गेला.
इकडे चहा वगैरे सुद्धा भेटते. आणि आमचा बघा एक कलाकार इथे बसलाय, त्याला फक्त आम्ही इथे बसायला आलेला आहे, लक्ष ठेवा. आमचं 3 गडी
मी एन्जॉय बारीक असताना केलेली आहे, आता जास्त इच्छा नाही राहिली.
मग तेच ना, पण ती आमचं 3 गडी कुठे आहेत तो लक्ष ठेवतो बरोबर प्रॉपर. आणि हे बघा ही रस्सी बांधले, त्या रस्सीच्या सहाय्याने तुम्ही वर इकडे वर रस्सीच्या सहाय्याने वरती चढून इकडे इकडे यायचा आणि मग इथून उड्या घालायची. आणि तुम्ही इकडे सुद्धा एन्जॉय करू शकता पाण्यामध्ये. आणि बरेच असे पर्यटक बाहेरून बाहेरून आलेत. आणि
उद्या मोठी ट्रॅकिंग आहे म्हणून विश्रांती घेतोय मी.
मेन म्हणजे इथले काही स्थानिक रहिवासी काळजी घेतात म्हणून की नाही, ठिकठिकाणी काय स्थानिक रहिवासी आहेत ते तुम्हाला गाईड करतात.
हा
हे खूप मित्रांनो महत्वाचं आहे. भले तुमच्याकडून ते चार्जेस घेतात, परंतु त्याप्रमाणे तुम्हाला सुविधा सुद्धा देतात लाईफ.
मला नवीन व्हिडिओ बनवणार.
हा, घे, घे. हे आमचा.
ए दादा,
शिवाय पाणी कमी केलाय मी उड्या मारून.
कोदे बघा मित्रांनो इकडं. ए कसं मारतात बघ.
तुमच्या नाही झापायचा.
आ!
पाय सटाकला बघ.
गाण्याचे अर्धे व्हिडिओ आले.
या आम्या
होते चिखलात चिखलात पाय गेला की नाही, चिखलात जायचं नाही.
उलटा होय ना भाई.
इथं बघ. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आनंद लुटतोय. परंतु एक तुम्हाला सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की निसर्गामध्ये पावसाळ्यामध्ये फिरत असताना आपली काळजी घ्या आणि त्यानंतर मग निसर्गाचा मनसोक्त आनंद लुटा. या साईडला इकडे तुम्ही पाहू शकता सर्व पर्यटक आले, बऱ्याच ठिकाणाहून पर्यटक आले आणि आनंद लुटतात मनसोक्त. आणि कंटिन्यू तुम्ही हा व्हिडिओ बघताय.
तुमचा पावतोय बघ.
ए
तो आला बघ, आला बघ.
पश्या
थांबलाय.
आ
बसला, बसला.
बोला, फुल मजा घेतात ना, फुल मजा. आमचा बसका, त्याला ते एक पुरस्कार दिला पाहिजे, त्याला एक पुरस्कार दिला पाहिजे.
अरे ठीक है, क्या बोल रहा है ठीक है.
आणि हे आमचे दोन ड्युटी इथं बसले बघा, राम आणि श्याम.
हे राम बाबा
ए विनय दो, ए विनय दो.
ये ये बावला रेंज चढले.
<laughs> भावा जरा ऐकतोय भाई.
चल चल इथनं चल, तू उडी मार, मी इथनं मोबाईल घेऊन खाली जातो. चल.
ऐक ना. हो हो
हो काय हो.
काय गोष्ट नाही, काय नाही. बिर्याणी खायची आहे ना तुला?
आणि आमचे पुण्यावरून दोन कलाकार आलेत.
कुठं आहेत ते?
कुठे विलामध्ये कुठं आले त्या पुण्यावरनं?
पुण्यावरून आलेत, पण माझा बघू कुठं.
कुठं असतील चल ते तिकडं असतील ते, त्या वेस्ट बस तिथे थांबते ना तिथे.
नीट बघ, नाही तर कुठं पप्पा बिप्पा.
बसच्या इथं असतील, चल बस स्टॉपला असतील त्या.
बाईक आहे, बाईक आहे.
बाईक आहे ना, मग ते बसला असतील, चल ते बस स्टॉपला. एवढ्या पुढे नाही येणार ते. ते घुसले ना ते विल्यामध्ये तिथंच आहे ते, बस थांबले तिथं. या या
बाईकने आलेत का स्कूटीने आलेत का?
आपण आलो ना, आम्ही त्या रोडने पाठच्या तिकडून आलो, आता इकडून असा राऊंड मारून जायचं. हे बघ, हे नाही ना, हे बघ, हे नाही ना, हेच आहेत मला वाटतं. हे कोण गेले नाही ना?
नाही नाही नाही.
हा, मग चल. हा चल ते स्टॉपवर चल.
अक्षय लांबनच चमकल.
<laughs>
हे बघ, हे पुन्हा गाडी बोललो ना, ही बघ ही गाडी ती, त्या गाडीने आलेच ते,
अच्छा,
गाडी आले का बाईक आले?
बाईकवर आले.
तर मित्रांनो, दोन आमचे पुण्यातले दोन सवंगडी आम्हाला जॉईन झाले त्या ठिकाणी.
सौंगडी नमनातली.
<laughs> हा,
हे बघ, हे बघ स्वारगेटवर हा गाडी, ही गाडीने आले.
कुठं गेलं, कुठं आमचं दोन
हे बाबा, हे बघ या गाडीने आले असते.
कुठे कलाकार गेलं?
इथं असतील बघ कुठेतरी,
इथं इथं कुठं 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 कुठं?
त्याला फोन कर, फोन कर.
तव तव तवक तवक.
हा
ए बघा, दोन कलाकार आलेत आपल्या पुण्यातलं.
ए गोटू आणि लोटू, चला.
फिरवा फिरवा गाडी फिरवा.
गोटू आणि लोटू.
दोन मित्रांनो कलाकार आलेत पुण्यात ना.
ते रुपया इकडून जायचं ना,
मग
चल मग,
एकाना पण MIDC दिसते तुझी.
चल मग इथनं चल.
अरे कुठनं पण चला, पण चला.
एकाना परत तेवढं फिरून यायला लागला 4-5 किलोमीटर.
आता हा कुठे आता वरती?
चालू निजामपूर मानगाव.
निजामपूर, माणगाव आणि हा श्रीवर्धन.
आणि इकडं
निजामपूर 13, माणगाव 23. आणि हा सुद्धा इंडस्ट्रियल एरिया आहे वाटतं.
पाऊस आला का इकडं?
हा
हात सोडतोय, स्टेअरिंगचा हँडल
तर मित्रांनो, बिर्याणी खाऊन झाले आणि आता
आहे.
ए मी वायसेच खाल्ले. हा आता आता सूप सूप आणि ते बघायस काय. नाही नाही, तू घे, तू घे, तू जेव आधी. तू सकाळपासून उपाशी आहेस, तुला लय काळजी आहे.
आपल्यासाठी उपास धरला यांनी.
सकाळपासून तू चाय आहेस, तू नको आमच्यासाठी एवढा एवढा नको तू.
तो बघ व्हिडिओ चालूच आहे.
हा, तू सकाळपासून जेव जेव, जेवून घे, जेवून घे तू. काय?